नमस्कार. आपल्या पंचायत राज व्यवस्था आहे, ह्यामध्ये जी त्रिस्तरीय व्यवस्था आहे, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, या सर्व यंत्रणा ग्रामीण विकासाचं काम गेली अनेक वर्ष अव्याहतपणे करत आहेत. या ग्रामीण विकासातून आपली खेडी समृद्ध करणं आणि त्यातून पर्यायानं आपल्या देशाचा विकास करणं हे जागतिक स्तरावरती राष्ट्रीय संघानंसुद्धा, संयुक्त राष्ट्रसंघानंसुद्धा ठरवलेलं आहे. त्यांनी शाश्वत विकासाची संकल्पना राबवून 2030पर्यंत आपले सर्व देश हे विकसित आणि समृद्ध करण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यामध्ये काम करतो. तर ह्या ग्रामीण विकासामध्ये पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामीण विकासाचं काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, प्रामुख्यानं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, यामध्ये एकूण 17 ध्येय आहेत, शाश्वत विकासाची ध्येय आहेत आणि त्याच्यामध्ये 169 उद्देशांवरती आपण गेली अनेक वर्ष काम करतो. तर याच्यामध्ये गतिमानता यावी, याच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी आणि ह्या स्पर्धेचा फायदा होऊन ती ऊर्जा आपल्याला विकासाच्या क्षेत्रामध्ये वापरता यावी म्हणून एक अभिनव अशी स्पर्धा महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवण्याचं ठरवलेलं आहे. 17 सप्टेंबरपासून ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये हे अभियान महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवलं जाणार आहे. त्याचा शुभारंभ 17 सप्टेंबरला आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी याचा शुभारंभ होणार आहे आणि त्यानंतर 31 डिसेंबरपर्यंत याच्यामध्ये शाश्वत विकासाची जी ध्येयामध्ये ग्रामपंचायत काम करते त्या सर्वांना सर्व बाबींवरती ग्रामपंचायती काम करणार आहे आणि यामध्ये स्पर्धा लावून, चुरस लावून जास्तीत जास्त त्यांनी चांगलं काम करावं यासाठी यांना प्रेरित केलेलं आहे. याची जिल्हास्तरीय कार्यशाळा 11 सप्टेंबर रोजी ओरोस इथे होणार आहे. यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत, तसेच सर्व खासदार महोदय, मंत्री महोदय आणि जिल्हास्तरीय सर्व अधिकारी आहेत. या कार्यशाळेमध्ये सर्व तालुक्यांचे सरपंच महोदय आणि ग्रामपंचायत अधिकारी यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि जिल्हास्तरावरील अधिकारी वर्गाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्यानंतर 12 सप्टेंबर 2025 रोजी कुडाळ तालुक्यातील महालक्ष्मी हॉलमध्ये सकाळी 10 वाजता तालुकास्तरीय कार्यशाळेचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेला आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हास्तरीय अधिकारीसुद्धा या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेमध्ये आपल्या तालुक्यातील सर्व पंचायत, ग्रामपंचायती आहेत त्यांचे विद्यमान उपसरपंच आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर ग्रामरोजगार सेवक आणि तालुकास्तरीय सर्व खाते प्रमुख, अधिकारी वर्ग यांना ह्या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे.
या अभियानाचं असं वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत आपण जे संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान, त्याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अभियान राबवलं होतं, त्याचबरोबर स्मार्ट ग्रामपंचायत अशी विविध अभियानं आपण राबवलेली होती. या सर्व अभियानांपेक्षा इथे बक्षिसाची रक्कम खूप मोठी आहे. या अभियानामध्ये यशस्वी होणाऱ्या ज्या आपल्या ग्रामपंचायती आहेत, या ग्रामपंचायतींना तालुका स्तरावरती 3 बक्षिसं आहेत. पहिलं बक्षीस आहे ते 15 लाखांचं आहे, दुसरं 12 लाख आणि तिसरं 8 लाख. म्हणजे हीच 35 लाखाची बक्षिसं प्रत्येक तालुक्यामधल्या 3 ग्रामपंचायतीमधून त्यांना मिळणार आहेत. त्यानंतर विभागवार बक्षिसांची संख्या वाढते. जिल्हा स्तरावरती याच स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील त्यांना 50 लाख, 30 लाख आणि 20 लाख अशी बक्षिसं 1, 2, 3 क्रमांकाने मिळणार आहेत. याच ग्रामपंचायती नंतर विभाग स्तरावरती जातील आणि विभाग स्तरावरती तब्बल 1 कोटी 80 लाख आणि 60 लाख अशी बक्षिसं आहेत. तर राज्यस्तरावरती जाणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील तर राज्यामधल्या पहिल्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटी रकमेचं बक्षीस मिळणार आहे, दुसऱ्या ग्रामपंचायतीला 3 कोटीचं, तर तिसऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 2 कोटीचं अशी भव्य बक्षिसं त्यामध्ये मिळणार आहेत. त्या बक्षिसांमुळे आपल्या एकूणच ज्या ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये विकास कामांसाठी स्पर्धा आणि स्पर्धेतून त्या निकोप स्पर्धेतून एक उत्साही वातावरण निर्माण होईल. आणि जी कामं आपण यापूर्वीसुद्धा करत होतो, त्याला 31 मार्च हे आपल्या आर्थिक वर्षाचा निकष होता, ती सगळी कामं आपल्याला 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहेत. याचा आपल्या ग्रामीण विकासासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. तर या सर्व अभियानामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यातील सर्व जनतेनं, सर्व स्वयंसेवी संस्थांनी, सर्व मंडळं आहेत, जी ग्रामीण मंडळं असतील, युवक मंडळ असतील आणि ज्या सर्व NGOs काम करतात यांनीसुद्धा उत्स्फूर्त असा सहभाग द्यावा, याची व्यापक प्रसिद्धी व्हावी, याचा प्रचार चांगला व्हावा, यासाठी सुद्धा सर्व जनतेने आणि सर्व ग्रामपंचायतींनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
ह्याच्यामध्ये काय अपेक्षित आहे, म्हणजे काय काय केलं जाणार आहे?
याच्यामध्ये एकूण 6 मुद्द्यांवरती आपल्याला काम करायचं आहे. ते मुद्दे म्हणजे सक्षम ग्रामपंचायत आहे. पहिला आहे तो सक्षम ग्रामपंचायतीमध्ये लोकाभिमुख प्रशासन आहे किंवा आपली नागरी सेवा सुविधा केंद्र आहे त्यांचं बळकटीकरण आहे, गावातल्या तक्रारींचं निवारण करणं आहे, ग्रामपंचायतीची वेबसाईट करणं आणि ग्रामपंचायत जास्त लोकांपर्यंत कशी पोचेल त्यासाठी प्रयत्न आहे, दप्तर आणि लेखापरीक्षण आहे ते अद्ययावत करणं असं आहे.
त्यानंतर ग्रामपंचायतच्या सभा आणि सभांमध्ये उपस्थिती, जे औदासिन्य आहे ते कमी करायचं आणि लोकांचा सहभाग वाढवायचा आहे. ग्रामविकास समितीचं कामकाजामध्ये सुधारणा करायची आहे. मतदार किंवा नागरिकांना जे आता तीन प्रकारचे ॲप आहेत, मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्राम संवाद, यापैकी कुठलं ना कुठलं तरी ॲप आहे ते लोकांनी घ्यावं यासाठी त्यांना आयुष्यमान कार्ड यासाठी सुद्धा चांगलं काम करायचं आहे. दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत त्यांना ओळखपत्र देणं किंवा त्यांच्या कॅम्पमधून. दुसरं आहे ते ग्रामपंचायत सक्षम करण्यासाठी, म्हणजे ग्रामपंचायतचे उत्पन्नाचे जे स्रोत आहेत, करवसुली आहे, पाणीपट्टी वसुली आहे, याच्यामध्ये सुधारणा करणं, लोकसहभाग वाढणं, लोकवर्गणी म्हणजे CSR फंडमधून जास्त रकमा गोळा करून गावाचा विकास करणं, ग्रामपंचायतींचं स्वउत्पन्न वाढीसाठी आपल्याला काय प्रयत्न करायचा ते करायचं आहे. तिसरी बाब आहे ती जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित ग्राम, म्हणजे पर्यावरणाशी निगडीत आहे. ग्रामपंचायतीच्या पर्यावरणाच्या संबंधित ज्या कामं आहेत, म्हणजे पाण्याचा ताळेबंद असेल, शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं असेल, विद्युत देयक आहेत, किंवा आता जो विषय आपला आहे की सौर ऊर्जेवरती ज्या ग्रामपंचायती किंवा इतर ज्या आहेत पारंपरिक अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करणे या गोष्टीचा आहे. पाण्याचे स्रोत आहेत त्यांचं बळकटीकरण आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग, अपारंपरिक ऊर्जा सौर ऊर्जा म्हटलं ते आहे, वृक्ष लागवड, हा तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपल्याला हे सगळं करायचं आहे. वृक्ष लागवड पण करायची आहे. अभियान आहे, संत गाडगेबाबा अभियान आहे, प्लॅस्टिक बंदी ह्याच्यामध्ये काम करायचं आहे. घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन यामध्ये आपण काम करणार आहोत. चौथी जी बाब आहे ती आपल्याला मनरेगा आणि इतर ज्या योजना आहेत MRGS, तर यांचं अभिसरण करणं आणि गावामध्ये आता प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुलं चालू आहेत, तर ह्याच घरकुलांमध्ये जी मजुरीचा भाग आहे तो आपल्याला मनरेगामधून कसा खर्च करता येईल याचं अभिसरण करणं यासारख्या बाबी आहेत. नवीन विहिरी असतील, विहिरींचं पुनर्भरण असेल, जनावरांचा गोठा, कुक्कुटपालन, घरकुल मनरेगा यासारखी कामं आहेत. शाळा सुविधा ज्या आहेत त्यांचं सक्षमीकरण, शाळा अंगणवाडी यांचं डिजिटलायझेशन करणं आहे, अशा प्रकारचे आहेत. पशुवैद्यकीय उपचार केंद्र आहेत, स्मशानभूमी, व्यायामशाळा, धार्मिक स्थळं यांचं सुशोभीकरण करणं, यांच्या तक्रारी असतील, अडचणी असतील त्या दूर करणं. त्यानंतर सहावा जो भाग आहे तो महत्त्वाचा आहे, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय. गावामध्ये जर आपल्याला उपजीविकेची जर साधनं निर्माण झाली तर स्थलांतराचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी होऊ शकतं. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्यस्तरावरील घरकुल योजनेतून अपूर्ण आणि मंजूर घरं आहेत ती मार्गी लावणं, त्यांची कामं पूर्णत्वाला नेणं. बचत गटामध्ये ज्या महिला आहेत त्या गावातल्या सर्व महिलांना बचत गटामध्ये त्यांचा समाविष्ट करणं आणि समाविष्ट केल्यानंतर ते जे बचत गट आहेत त्यांना ऊर्जितावस्थेला आणणं आणि बचत गटांच्या कामातून त्या स्वयंपूर्ण कशा होतील, आत्मनिर्भर कशा महिला होतील, त्यांना वित्तपुरवठा, कर्ज पुरवठा कसा मिळेल किंवा त्यांचे जे उद्योगधंदे आहेत, चालू उद्योगधंदे आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करणं किंवा त्यांना वेगवेगळी प्रशिक्षणं देणं, हे सगळं आपल्याला काम करणं. त्यांचे लखपती दिदी नावाची जी योजना आहे MSRLM मार्फत, त्या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना आणण्यासाठी प्रयत्न करणं, ग्रामपंचायत क्षेत्रातले स्वयंसहायता बचत गट आहेत त्यांचं बळकटीकरण करणं, सुशिक्षित उमेदवार जे गावातले आहेत, पात्र उमेदवार, यांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण किंवा कर्ज वितरणासाठी सहकार्य करणं, सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सुद्धा वंचित घटक जे आहेत त्याच्यातले पात्र लाभार्थी आहेत त्यांना ओळखणं आणि त्यांना प्रोत्साहित करणं, गावातील शेतकऱ्यांचे शेती गट निर्माण करणं आणि याच्यामध्ये सर्व शेतकरी कसे सहभागी होतील, शेतीतली जी उत्पन्न आहेत त्यांना बाजारपेठ मिळवण्यासाठी प्रयत्न करणं किंवा शेतकऱ्यांना जीच पारंपरिक पिकं आहेत त्यापेक्षा वेगळ्या पिकांचं मार्गदर्शन करणं किंवा ते देण्यासाठी सहकार्य करणं, ॲनिमिया मुक्त गाव करणं, महिलांमध्ये लोहाचं प्रमाण कमी आहे त्यासाठी काय करता येईल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे सातवा मुद्दा तो म्हणजे लोकसहभाग आणि श्रमदान. ह्यातून चळवळीतून आपल्याला आठवड्यातून किमान एक दिवस गावातील लोकांना श्रमदानासाठी प्रवृत्त करणं, गावातल्या स्वच्छता म्हणा किंवा आपली ज्या जलसंधारण किंवा जी पाणी अडवण्याच्या मोहीम आहेत, आपण बंधारे बांधतो त्यामध्ये सहभाग घेणं, रस्त्याची कामं दुरुस्ती असेल, पाणंद रस्ते यामध्ये सुद्धा त्यांची दुरुस्ती करणं, यामध्ये श्रमदान घेणं आणि नाविन्यपूर्ण उपक्रम यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीनं वेगळा वेगळा कुठला ना कुठला तरी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावा. या विषयावरती त्यांना गुणांकन आहे आणि एकूण 100 मार्काचं गुणांकन आहे आणि ते तालुका पातळीवरती नंबर काढले जाईल, त्या नंबरातून मग जिल्हा पातळीची समिती आहे ती जिल्ह्यातले नंबर काढेल, त्याच्यात ते विभागीय पातळीवर काढले जातील आणि मग त्यानंतर राजकीय पातळीवर जी समिती असेल ती त्यांचं राजकीय आपल्या राज्य पातळीवरचे नंबर काढले जातील आणि बक्षिसांचं तर मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर एकूणच एक मोठी चळवळ या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून राबवली जाणार आहे आणि ह्या चळवळीमध्ये जो शेवटचा आपला जो घटक आहे, जो नागरिक आहे, तो प्रत्येक घटक यामध्ये समाविष्ट व्हावा अशी शासनाची आणि आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि ह्याला आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं अशी विनंती आहे.